त्या पुढील कुस्ती शुभम पाटील कोल्हापूर रेड कास्ट्यूम विरुद्ध मनीष बनगर मुंबई उपनगर ब्ल्यू कास्ट्यूम. बालचंद्र कुंभार पुणे जिल्हा रेड कास्ट्यूम विरुद्ध किरण सत्रे सोलापूर ब्ल्यू कास्ट्यूम. त्यानंतर पुढील
भूषण पाटील नाशिक जिल्हा पहिला पुकार. नाशिक टीम मॅनेजर, नाशिक जिल्हा टीम मॅनेजर नोंद घ्या.
लसूण भागवत.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर रेड कास्ट्यूम आणि ज्योतिबा अटकळे.
आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टी आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर
आर्यल पाटील कोल्हापूर.
मात्या
चला मॅटवरती संकेत गायकवाड सांगली.
भूषण पाटील नाशिक जिल्हा हात वरती करा.
चालू कुस्तीनंतर केशव परिवाले जालना लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि विश्वचरण सोलांकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
या कुस्तीनंतर योगेश तापकीर पिंपरी चिंचवड लाल कास्टमध्ये तयार आहे. सौरभ गाडे अहिल्यानगर निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
बाउन्सर्स यांना बाहेर काढा.
चालू कुस्तीनंतर माथ्यावर क्रमांक 2 वरती 74 किलो क्वार्टर फायनल साठी निलेश शिरगोडे कोल्हापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. तेजेश गोपणे सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे.
माजी नगरसेवक संभाजीराजे पवार, उद्योजक संतोषजी शेटे यांचे सहर्ष स्वागत आहे.
शिवभाऊ, शिवभाऊ, चार चार.
डॉक्टर मेडिकल टीम मात्याकडा 1.
तांत्रिक गुणाधिक्यावरती
दादा पांडुळे.
आर्यन पाटील कोल्हापूर विजयी. शुभम पाटील.
मॅट व माती आखाड्यावर नेमलेल्यांपैकी कुणीही थांबवू नये. जे कुणी असतील त्यांनी इकडे स्टेजवर येऊन बसा किंवा खाली खुर्चीवर बसा. विनाकारण कोणाला बोलवण्यासाठी आम्हाला माईकवर सांगायला लावू नका. माती आणि मॅट आखाड्यावर जी नेमलेली कमिटी आहे त्या कमिटीच्या व्यतिरिक्त कुणी जाऊ नका.
पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष आदरणीय तात्यासाहेब भिंताडे, सरचिटणीस शिवाजीराव बुचडे, जयसिंगराव पवार हे उपस्थित आहेत. आपलं स्वागत आहे.
हॅलो. त्याचप्रमाणे या भव्य दिव्य अशा महाराष्ट्र
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळीपट्टी धारण केलेला पैलवान विजयी झाला.
पुण्यावरून आवर्जून उपस्थित असणारे आमचे मार्गदर्शक
केशव परिवाले जालना लाल पट्टी आणि विश्वचरण सोलंकर सोलापूर निळीपट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती कुस्ती लागते.
पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे अध्यक्ष तात्यासाहेब भिंताडे, त्याचप्रमाणे सचिव शिवाजीराव बुचुडे सर, खजिनदार मधुकरराव फडतरे साहेब, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष जयसिंग अण्णा पवार, उपाध्यक्ष आमचे परममित्र पहिला ज्ञानेश्वर मांगरे, त्याचप्रमाणे दुसरे उपाध्यक्ष राजेंद्र भिंताडे या सर्वांचं मी या ठिकाणी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने आणि आमदार संग्रामभाई अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी आंतरराष्ट्रीय पंच आदरणीय प्राध्यापक दिनेशजी गुंड सर माथ्यावर क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेला आहे.
सातव सर आहेत ज्युरी ऑफ अपील, तसेच पहलवान नामदेवजी बडरे.
मधने सर मॅट क्रमांक 1 वरती ड्रिंकिंग वॉटर प्लीज मी.
बोला.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी
पुढील कुस्तीसाठी मी पाहुण्यांना आमंत्रित करतो.
नामदेवजी बडरे, मारुती सातव सर,
आनंद गुंजाळ,
पुणे राष्ट्रीय तालीम संघाचे सर्व पदाधिकारी यांना मी निमंत्रित करतो की पुढील कुस्तीसाठी आपण मैदानात जायचे.
स्वयं सर्व आनंद गुंजाळ, पाण्याचे पाणी.
त्यांना घेऊन आमच्या अहिल्यानगर जिल्हा कुस्ती संघाचे खजिनदार पहिला शिवाजी चव्हाण हे घेऊन जातील. मी शिवाजी चव्हाण यांना विनंती करतो की आपण पाहुण्यांना मैदानावर घेऊन जायचे.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी इंटरनॅशनल पैलवान नामदेवजी बडरे, मारुती सातव सर.
एक मिनिट हा.
माथ्यावर क्रमांक 2 वरती चॅलेंज आलेला आहे.
एक मिनिट. माती आखाडा 2 वेळ संपलेली आहे. नो पॉईंट.
त्याचप्रमाणे उत्तम दळवी यांनाही मी विनंती करतो की आपण मैदानात जायचंय.
चॅलेंज चॅलेंज माघारी द्या. स्कोरबोर्ड क्लिअर करा.
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आमचे परममित्र राष्ट्रीय खेळाडू रवींद्र वाघ या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचे स्वागत. मी त्यांना विनंती करतो की या पाहुण्यांना मैदानावर घेऊन जायचं. नाशिक जिल्हा तालीम संघाचे सचिव आता आमचे परममित्र PSI उत्तम दळवी यांनाही विनंती आहे की आपण मैदानावर जायचंय.
संपलेल्या कुस्तीमध्ये
पाणी मागवा, पाणी सर, मधने सर, पाणी पाणी मागवा, पाणी पंचांना पाणी पाणी.
आदर्श पाटील कोल्हापूर हे पैलवान विजयी. कुस्ती लागेल योगेश तापकीर लाल कास्टूम, सौरभ गाडे अहिल्यानगर निळा कास्टूम.
तात्यासाहेब भिंताडे, पुणे राष्ट्रीय तालीम संघ, राजाभाऊ भिंताडे, शिवाजी बुचडे, विलासभाऊ कथोरे सर उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ.
एक अटीतटीची लढत चालू आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती
बस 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 बस.
भारताचे पहिले हिंद केसरी श्रीपती खंचनाळे साहेब वस्ताद यांचा पठ्ठा बुलढाण्यावरून या ठिकाणी आलेले आहेत. कौतिकराव पवार यांचं या ठिकाणी मी अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष सहर्ष असं स्वागत करतो.
अरे स्वप्न, त्याचा फोन बिझी आहे, त्यालाच फोन लावतोय. हा बोल ना. त्यालाच फोन लावतोय मी, त्याचा फोन बिझी येतोय. त्यालाच फोन लावतोय मी, त्याचा फोन बिझी येतोय फक्त याचा.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे. डॉक्टर मित्र माथ्याड क्रमांक 2 कडे यायचं आहे. डॉक्टर मित्र थोडं स्पीड नाही या.
चालू कुस्तीनंतर श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचा आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
भालचंद्र कुंभार पुणे जिल्हा रेड काशो पुढील कुस्ती विरुद्ध किरण सत्रे सोलापूर ब्लू काशो.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचे. चालू कुस्तीनंतर निलेश शिरगोडे कोल्हापूर जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार व्हा. तेजस गोपने सातारा निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टीमध्ये तयार राहा आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
आणि मुंबई उपनगरचा पैलवान मनीष बनगर हे पैलवान विजयी. बालचंद्र कुंभार रेड कश्यप विरुद्ध किरण सत्रे सोलापूर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलांकर सोलापूर निळीपट्टी विजयी.
गणेश शेट्टे अहिल्यानगर लाल कास्टमध्ये तयार आहे. दयानंद पाटील सोलापूर निळ्या कास्टमध्ये.
श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळीपट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती. चला.
74 किलो मात्या आकडा क्रमांक 2 वरती क्वार्टर फायनल साठी लढती चालू आहेत. प्रेक्षणीय अशा लढती चालू आहेत.
अंगद बुलबुले पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आहे आणि सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे. माती आखाडा क्रमांक 1 वरती.
हे दोन दोन मार्गदर्शक सर.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो.
आपल्या या संपूर्ण महाराष्ट्र
संपलेल्या कुस्तीमध्ये सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टी विजय.
पुढची कुस्ती लावण्यासाठी मी आमंत्रित करतो आतिशजी कटारिया, प्रणवजी होशिंग, वरद सुरभ व ओम
निलेश शिरगोडे कोल्हापूर जिल्हा
मान्यवर.
मेडिकल ऑफिसर मॅट क्रमांक 1 वरती मेडिकल ऑफिसर मेडिकल ऑफिसर
तेजस गोपणे सातारा
आले आले आले
निळ्या पट्टीमध्ये.
उठा की. आपल्या या संपूर्ण महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचे ज्यांनी ब्रँडिंग टीमचे काम केले, ब्रँडिंग करण्याचे काम केले असे अतिजी कटारिया, प्रणवजी होशिंग.